आज तुझी परिस्थिती तुझ्या विरोधात असेल, आज तुझ्या भोवताली अंधार असेल, आज तुला वाटत असेल माझं काहीच होत नाही, पण ऐक, हे कायमचं नाही. एक दिवस बदल होणारच. जो आज तुला दुर्लक्ष करतोय तोच उद्या तुझा संघर्ष पाहून थक्क होणार आहे. जो आज तुला म्हणतो तुला काही जमू शकत नाही, तोच उद्या तुला म्हणणार हे कसं काय झालं. आज तू खाली पाहून चालतेस, पण उद्या लोक तुला वर पाहून शोधतील. आज तू रडतेस, पण उद्या तुझ्या हसण्यामागची कथा लोक ऐकतील. एक लक्षात ठेव, रात्र कितीही काळी असली तरी सकाळ नक्की येते. वादळ कितीही जोरात सुटला तरी शांतता नक्की येते. आणि संघर्ष कितीही मोठा असला तरी जिंकण्याचा दिवस ठरवलेलाच असतो. आज कदाचित तुझ्याकडे साधन नाहीत, पैसा नाहीत, समर्थन नाही, कोणी सोबत नाही, पण तुझ्याकडे एक गोष्ट आहे, तो देवावरील विश्वास. आणि ज्याच्याकडे विश्वास आहे त्याच्याकडे उद्याचा विजय आधीच लिहिलेला आहे. लक्षात ठेव, जे आज वेदना देते तेच उद्या तुझी ओळख बनणार आहे. आज तू तयार केली जातेस, उद्या तू वापरली जाणार आहेस. आज तू घडत आहेस, उद्या तू गाजणार आहेस. देव कधीच उशीर करत नाही, तो तयारी करत असतो. तुझा आजचा संघर्ष तुझ्या उद्याच्या साक्षीची तयारी आहे. म्हणून आज हार मानू नकोस, आज स्वतःला कमी समजू नकोस, आज थांबू नकोस, कारण एक दिवस बदल होणारच. तो दिवस तुझा असेल, तो दिवस तुझ्या विजयाचा असेल, तो दिवस तुझ्या अश्रूंना उत्तर देणारा असेल. आणि तू त्या दिवशी तू म्हणशील, मी सोडलं नाही म्हणून मी आज जिंकले आहे. जर तुला विश्वास वाटतो की बदल होणारच आहे, तर आत्ताच कमेंटमध्ये लिही, माझा दिवस येणार. आणि हे शब्द मनात कोरून ठेव, एक दिवस नक्कीच बदल होणार. God bless you.